सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील खोपडे नावाचा मुलगा आहे. 89चा जन्म आहे. 12 लाखाचं पॅकेज आहे. मुलाचा घटस्फोट झालेला आहे. पुण्यामध्ये मुलांनी एक शॉप पण घेतलेला आहे. गावी शेती आहे. मुंबईला घर आहे. मुलाची अपेक्षा घटस्फोटित विधवा असेल तरी चालते. एनी ग्रॅज्युएशन झालेली मुलगी असली तरी चालेल. फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. तर त्यांना सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातील स्थळ असेल तर उत्तमच आणि जर त्या भागातील नसेल तर महाराष्ट्रातील कुठलंही स्थळ असलं तरी चालतं. अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा.